तर दोन हजार चोवीस या सरत्या वर्षाला निरोप दिला जातोय. गुडबाय दोन हजार चोवीस सर्वत्र केलं जाते. दिल्ली, पश्चिम बंगाल, ओडिशा, संपूर्ण भारतभरामध्ये दोन हजार चोवीसला निरोप दिला जातोय. ही ठिकठिकाणची आपण सूर्यास्ताची दृश्य पाहतोय. दोन हजार चोवीसच्या वर्षातील शेवटचा हा सूर्यास्त आणि या सूर्यास्ताची ही ठिकठिकाणची दृश्य आपण जय महाराष्ट्रावरती पाहतोय. दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी दोन हजार चोवीसला गुडबाय केलं जात आहे आणि नवीन वर्षाची उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्याच्या स्वागतासाठी संपूर्ण देश हा उत्साह साजरा करतोय. तर ही दृश्य आहेत मुंबईतील. मुंबईमध्ये सूर्यास्त पाहण्यासाठी दोन हजार चोवीस मधील हा शेवटचा सूर्यास्त बघण्यासाठी मोठ्या संख्येनं मुंबईकर हे समुद्रकिनारी पोहोचलेले आहेत आणि दोन हजार चोवीसचा हा सूर्यास्त डोळ्यामध्ये साठवतायत. पूर्ण वर्षभर ज्या घटना घडामोडी घडल्या त्या संदर्भात आणि हा शेवटचा सूर्यास्त पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं मुंबईकर असतील, संपूर्ण देशवासीय दोन हजार चोवीस मधील शेवटचा सूर्यास्त डोळ्यात साठवतायत आणि उद्या सकाळी नवीन वर्ष सुरू होणार आहे. नवीन वर्षाचा सूर्योदय सुद्धा डोळ्यामध्ये साठवण्यासाठी अशीच गर्दी असणार आहे. तर ही मुंबईतील दृश्य आहेत. मुंबईमध्ये दोन हजार चोवीसचा हा शेवटचा सूर्यास्त आपण पाहतोय, जय महाराष्ट्रावरती पाहतोय आणि हाच सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी ही सुद्धा मुंबईतल्या ठिकठिकाणी झालेली आहे. मुंबईच्या अनेक समुद्रकिनारी अशीच गर्दी आहे. मरीन ड्राईव्ह येथे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. या ठिकाणी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रात्री बारा नंतर मोठा जल्लोष हा केला जातो. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे मुंबईतील सूर्यास्ताची दृश्य, सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी दोन हजार चोवीसचा अनेक आठवणींचा, अनेक घटना घडामोडींचा हा हे वर्ष आणि या वर्षातील हा शेवटचा सूर्यास्त आणि हा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी मोठ्या संख्येनं मुंबईकर हे समुद्रकिनारी पोहोचलेले आहेत. मरीन ड्राईव्ह येथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मरीन ड्राईव्ह येथे रात्री बारा नंतर मोठा जल्लोष केला जातो, फटाक्यांची आतषबाजी होते आणि नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे मुंबईमध्ये सूर्यास्त होतोय आणि या हा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी मोठी गर्दी ही मरीन ड्राईव्ह असेल किंवा मुंबईतल्या अनेक अन्य ठिकाणी सुद्धा, अन्य समुद्रकिनारी सुद्धा झालेली आहे. तर दुसरी दृश्य आहे ती हिमाचल प्रदेशातली. या ठिकाणी सुद्धा नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येनं तरुणाई आपल्याला बघायला मिळते. तर आजचा सूर्यास्त हा दोन हजार चोवीस मधील शेवटचा सूर्यास्त. ही देशभरातील ठिकठिकाणची आपण सूर्यास्ताची दृश्य पाहतोय.
देशभरात सर्वत्र दोन हजार चोवीसचा सूर्यास्त, दोन हजार चोवीस मधील शेवटची ही शेवटचा हा सूर्यास्त आहे. शेवटची संध्याकाळ उद्यापासून दोन हजार पंचवीस सुरू होईल. सूर्योदय उद्याचा जो होईल तो दोन हजार पंचवीसचा असणार आहे. संपूर्ण वर्षभर वर्षभरातील घटना घडामोडी आणि हा वर्ष संपतोय. शेवटचा हा सूर्यास्त आहे. देशभरातील ठिकठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. समुद्रकिनाऱ्याच्या ठिकाणचा सूर्यास्त सोबतच दिल्ली, पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर अशा सर्वच ठिकाणची सूर्यास्ताची दृश्य ही आपण पाहतोय. दोन हजार चोवीस मधील हा अखेरचा मावळता सूर्य आणि या मावळत्या सूर्याला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक हे सुद्धा आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळत आहेत. उद्याचा सूर्योदय हा दोन हजार पंचवीसचा असणार आहे, नवीन वर्षाचा सूर्योदय असणार आहे आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आणि जुन्या वर्षाला दोन हजार चोवीसला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं देश देशातील नागरिक हे ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. हे मुंबईतील दृश्य आहेत. दोन हजार चोवीसचा सूर्य मावळतीकडे जातोय आणि उद्याची सकाळ ही नवीन वर्षाची असणार आहे. बारा नंतर ठिकठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत हे फटाक्यांची आतषबाजी करत डीजेच्या तालावर नाचत गात साजरा केला जाणार आहे. आणि ही संध्याकाळ पाहतोय देशाभरातील देशभरातील ठिकठिकाणचा हा सूर्यास्त, दोन हजार चोवीस मधील शेवटचा सूर्यास्त, दोन हजार चोवीस मधील अखेरचा मावळता सूर्य आणि दोन हजार चोवीस मधील या अखेरच्या मावळत्या सूर्याला नजरेमध्ये साठवण्यासाठी ठिकठिकाणी हा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी नागरिक, लहान मुलं असतील, लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच जण हे घराबाहेर पडलेले आहेत आणि हा शेवटचा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी प्रचंड गर्दी ही रस्त्यावर सुद्धा बघायला मिळते आहे. मरीन ड्राईव्ह या ठिकाणी सुद्धा प्रचंड गर्दी आहे. रात्री बारा पर्यंत ही गर्दी वाढत जाईल आणि बारा वाजता नवीन वर्षाचं स्वागत केलं जाईल. मात्र ही दृश्य तुम्ही पाहताय जय महाराष्ट्रावरती. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह इथून ही दृश्य आपण पाहतोय. दोन हजार चोवीस मधील हा शेवटचा सूर्यास्त आहे. उद्यापासून दोन हजार पंचवीस सुरू होईल आणि दोन हजार चोवीस या वर्षभरातील ही हा शेवटचा सूर्यास्त आणि हा शेवटचा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी प्रचंड गर्दी ही ठिकठिकाणी झाली आहे. तर दोन हजार चोवीसच्या या अखेर अखेरच्या मावळत्या सूर्याला निरोप देण्यासाठी ठिकठिकाणी गर्दी सुद्धा आपल्याला बघायला मिळते. तर ही अवघे काही सेकंद आहेत, काही सेकंदानंतर हा सूर्य मावळेल आणि या अखेरच्या मावळत्या सूर्याला निरोप देण्यासाठी प्रचंड गर्दी आहे आणि हा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी अनेक जण हे घराच्या बाहेर सुद्धा पडलेले आहेत. दोन हजार चोवीसचा हा शेवटचा दिवस आहे, शेवटचा सूर्यास्त आहे. अनेक ठिकाणी प्रत्येक वर्षी शेवटचा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी प्रचंड गर्दी ही रस्त्यावर असते आणि तितकीच किंबहुना त्यापेक्षाही अधिक गर्दी ही दोन हजार पंचवीसचा पहिला सूर्योदय पाहण्यासाठी सुद्धा अनेक ठिकाणी प्रचंड गर्दी ही होत असते. तर हा शेवटचा सूर्यास्त मुंबईतल्या मरीन ड्राईव्ह इथून ही दृश्य आपण पाहतोय. अवघ्या काही सेकंदामध्ये आता सूर्य हा मावळतीकडे जाईल. मात्र ही दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी सर्वच जण अनेक ठिकाणी गर्दी करत असतात. मुंबईतल्या सर्वच समुद्रकिनारी प्रचंड गर्दी आहे. शेवटचा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी प्रचंड गर्दी आहे. हा अखेरच्या मावळत्या सूर्याला निरोप देण्यासाठी प्रचंड गर्दी ही रस्त्यावर उतरलेली आहे. दोन हजार चोवीस मधील हा शेवटचा सूर्यास्त आणि ही सर्व दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी, या आठवणी डोळ्यात साठवण्यासाठी अनेकांच्या हातातील कॅमेरे सुद्धा आता या सूर्यास्तावरती आहेत. दोन हजार चोवीस मधला हा शेवटचा दिवस. उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेकांनी अनेक संकल्प केलेले असतात. अनेक जण बाहेर फिरायला सुद्धा गेलेले आहेत. काहींनी मंदिरात जाऊन देवदर्शनानं नवीन वर्षाची सुरुवात करणार आहेत. त्यासाठी अनेक जण हे काही कोकणामध्ये सूर्य कोकणामध्ये समुद्रकिनारी आहेत, तर काही जण हे गडकिल्ल्यावर आहेत. बरेच जण हे नवीन वर्षाची सुरुवात ही देवाच्या दर्शनाने करतील. त्यासाठी शिर्डी, पंढरपूर अशा अनेक ठिकाणी प्रचंड गर्दी ही नागरिकांनी केली आहे. ही दोन दृश्य आहेत. एकीकडे आपल्या भारत देशामध्ये मुंबईमध्ये सूर्यास्त झालेला आहे, तर दुसरीकडे ऑस्ट्रेलियामध्ये आणि न्यूझीलंडमध्ये नवीन वर्ष स्वागत होतोय. ही न्यूझीलंडमधील दृश्य आहेत. न्यूझीलंडमध्ये रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत केलं गेलंय. अत्यंत जल्लोषात फटाक्यांची आतषबाजी करत न्यूझीलंडमध्ये ही पहिली दृश्य आपण पाहतोय. नवीन वर्षाचं स्वागत केलं गेलंय. तर दुसरीकडे भारतामधील मुंबईमधील दृश्य आहेत. मुंबईच्या समुद्रकिनारी सूर्य हा मावळतीकडे गेलेला आहे आणि दोन हजार चोवीस मधील या अखेरच्या सूर्यास्ताला हा मावळता सूर्य डोळ्यात साठवण्यासाठी प्रचंड गर्दी ही देशभरात ठिकठिकाणी झालेली आहे. काही तासानंतर नवीन वर्षाचं स्वागत हे केलं जाईल, जल्लोषात हे स्वागत केलं जाईल. तर ही दोन दृश्य एकीकडे पहिल्या विंडोमध्ये आपण पाहतोय न्यूझीलंडमधील, तिथे बारा वाजून गेलेले आहे, तिथे नवीन वर्षाचं स्वागत केलेले आहे. फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषात न्यूझीलंडमध्ये स्वागत केलेलं आहे. तर दुसरीकडे मुंबईतील दृश्य, मुंबईमध्ये सूर्यास्त झालेला आहे आणि काही तासानंतर अवघ्या पाच ते सहा तासानंतर मुंबईमध्ये सुद्धा असाच जल्लोष होईल. भारत देशामध्ये सुद्धा प्रचंड जल्लोष, फटाक्यांची आतषबाजी करून हा जल्लोष केला जाईल. नवीन वर्षाचं स्वागत हे केलं जाईल. रात्री बारा नंतर हे स्वागत केलं जाईल. न्यूझीलंडमध्ये मात्र बारा वाजून गेलेले आहेत. त्या ठिकाणी काही वेळापूर्वीच बारा वाजून गेले, त्यानंतर नवीन वर्षाचं स्वागत केलेलं आहे. जुन्या दोन हजार चोवीस या वर्षाला गुडबाय केलं गेलं आणि नवीन वर्षाचं स्वागत हे फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषात केलं गेलंय. यावेळेस न्यूझीलंडमधील अनेक नागरिक हे रस्त्यावर उतरले होते आणि जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत केलं गेलंय. दोन हजार पंचवीस या वर्षाचं न्यूझीलंडमध्ये स्वागत केलेलं आहे.
तर ही दृश्य आपण पाहतोय न्यूझीलंडमधील. न्यूझीलंडमध्ये रात्रीचे बारा वाजून गेलेले आहे, तिथे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि अवघ्या काही तासानंतर पाच ते सहा तासानंतर भारतामध्ये सुद्धा नवीन वर्ष सुरू होईल आणि भारतामध्ये सुद्धा नवीन वर्षाचं असंच जल्लोषात स्वागत केलं जाईल. काही वेळापूर्वी पाहिलं आपण, भारत देशामध्ये सर्वत्रच सूर्यास्त झालेला आहे. दोन हजार चोवीसच्या शेवटच्या सूर्याला अलविदा गुडबाय केलेला आहे. उद्यापासून दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू होईल. न्यूझीलंडमधील ही दृश्य आहेत. न्यूझीलंडमध्ये मात्र नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाचं स्वागत हे जल्लोषात केलं गेलंय. फटाक्यांची आतषबाजी करत डीजेच्या तालावर नाचत तरुणाईनं आणि सर्वांनीच छोट्यांपासून ते वृद्धांपर्यंत अनेक जण हे रस्त्यावर उतरले होते. ही दृश्य न्यूझीलंडमधील आहेत. प्रचंड संख्येनं नागरिक रस्त्यावर उतरले होते आणि नवीन वर्षाची सुरुवात न्यूझीलंडमध्ये झालेली आहे. फटाक्यांची आतषबाजी करत ही सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाचं स्वागत न्यूझीलंडमध्ये केलेलं आहे. तर भारत देशामध्ये सूर्यास्त झालेला आहे आणि काही तासानंतर अशीच दृश्य दृश्य ही भारतामध्ये सुद्धा ठिकठिकाणी दिसतील. ठिकठिकाणी असंच नवीन वर्षाचं स्वागत भारतामध्ये सुद्धा केलं जाईल. तर ही थेट दृश्य न्यूझीलंडमधील. काही वेळापूर्वी न्यूझीलंडमध्ये नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येनं नागरिक हे रस घराबाहेर पडले होते, रस्त्यावर होते आणि नवीन वर्षाचं स्वागत केलं गेलं आहे. अनेकांचे वेगवेगळे संकल्प असतात, नवीन वर्षासाठी नवनवीन संकल्प हे केले जातात. तर नवीन वर्षाची सुरुवात अनेक जण कुणी समुद्रकिनारी जाऊन मौज मजा करत, तर काही जण हे गडकिल्ल्यावर, काही जण मंदिरात जाऊन देवाच्या दर्शनानं नवीन वर्षाची सुरुवात करत असतात. न्यूझीलंडमध्ये मात्र दोन हजार चोवीस हे वर्ष संपलेलं आहे, गुडबाय केलेलं आहे आणि नवीन दोन हजार पंचवीस या वर्षाला न्यूझीलंडमध्ये सुरुवात झालेली आहे आणि जल्लोषात स्वागत हे नवीन वर्षाचं केलं गेलं आहे. फटाक्यांची आतषबाजी करत नवीन वर्षाचं स्वागत केलं गेलंय. तर भारतामध्ये मात्र सूर्यास्त होतोय आणि हा दोन हजार चोवीस मधील शेवटचा सूर्यास्त डोळ्यामध्ये साठवण्यासाठी प्रचंड संख्येनं नागरिक हे समुद्रकिनारे आपल्याला बघायला मिळत आहेत. ही भारतामधील दृश्य आहेत. ठिकठिकाणी अनेक समुद्रकिनारी आपण दिवसभर या संदर्भातील बातम्या पाहिल्या. प्रचंड गर्दी ही कोकणातील अनेक समुद्रकिनारी आहे. मुंबईमध्ये सुद्धा मरीन ड्राईव्ह तसंच मुंबईतल्या बाकीही समुद्रकिनारी प्रचंड गर्दी आहे. हा शेवटचा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी ही गर्दी आहे. हे शेवटचे काही क्षण, दोन हजार चोवीस मधील हा शेवटचा सूर्यास्त, शेवटचे काही क्षण डोळ्यात साठवण्यासाठी ही गर्दी आपल्याला ठिकठिकाणी दिसतीये. तर सूर्यास्त पाहण्यासाठी सर्वच समुद्रकिनारी प्रचंड गर्दी आहे. दोन हजार चोवीस मधील शेवटचा हा सूर्यास्त आणि मावळत्या सूर्याला निरोप देण्यासाठी आणि नवीन उत्साहानं नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी सर्वच सज्ज आहेत. ही गोव्यातील दृश्य आहेत. गोव्यामध्ये सूर्यास्त होतोय. काही वेळापूर्वी आपण पाहिलं मुंबईत सूर्यास्त झाला. ही गोव्यातील दृश्य. गोव्यामध्ये समुद्रकिनारी प्रचंड गर्दी आहे. शेवटचा दोन हजार चोवीस मधील शेवटचा हा मावळता सूर्य डोळ्यात साठवण्यासाठी सोबतच जवळच्या कॅमेऱ्यामध्ये साठवण्यासाठी प्रचंड गर्दी आहे.
शेवटचा सूर्यास्त कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी प्रचंड गर्दी ही समुद्रकिनारी झालेली आहे. ही गोव्यातील थेट दृश्य आहेत आणि उद्या सकाळी दोन हजार पंचवीस मधील पहिला सूर्योदय सुद्धा पाहण्यासाठी अशीच प्रचंड गर्दी होणार आहे. तर हा सूर्यास्त झाल्यानंतर पाच ते सहा तासानंतर संपूर्ण भारत देशामध्ये रात्री बारा नंतर नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी प्रचंड गर्दी होणार आहे. फटाक्यांची आतषबाजी होणार आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये भारतामध्ये नवीन वर्षाला सुरुवात होईल. रात्री बारा नंतर ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करत अनेक जण घराबाहेर पडतील आणि नवीन वर्षाचं स्वागत करतील. तर ही गोव्याची थेट दृश्य गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यावरून. या ठिकाणी समुद्रकिनारी मावळत्या सूर्याला निरोप देण्यासाठी प्रचंड गर्दी ही समुद्रकिनारी झालेली आहे. तर दोन हजार चोवीस मधील हा शेवटचा सूर्यास्त, शेवटचा सूर्यास्त डोळ्यात साठवण्यासाठी सोबतच कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी अनेक जण हे सहकुटुंब समुद्रकिनारी पोहोचलेले आहेत. आणि काही तासानंतर रात्री बारा वाजल्यानंतर फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये डीजेच्या तालावर नाचत जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत केलं जाईल आणि उद्यापासून नवीन वर्ष सुरू होईल. नवीन वर्षातील पहिला सूर्योदय सुद्धा डोळ्यात साठवण्यासाठी आणि कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी अशीच प्रचंड गर्दी होणार आहे. तर ही सूर्यास्ताची दृश्य आहेत. दोन हजार चोवीस मधील हा शेवटचा सूर्यास्त आणि या दोन हजार चोवीस मधील अखेरच्या सूर्याला, मावळत्या सूर्याला निरोप देण्यासाठी ठिकठिकाणी प्रचंड गर्दी झाली आहे. देशभरात ठिकठिकाणची दृश्य आपण काही वेळापूर्वी पाहिली. सर्वत्र प्रचंड गर्दी आहे. हा शेवटचा सूर्य आणि या सूर्याला निरोप देण्यासाठी ही गर्दी ठिकठिकाणी झालेली आहे. गोव्यातल्या समुद्रकिनाऱ्याची ही दृश्य आहेत. शेवटचा सूर्य मा दोन हजार चोवीस मधील हा सूर्यास्त, सूर्य मावळतीकडे जातोय आणि या मावळतीकडे जाणाऱ्या सूर्याला निरोप देण्यासाठी प्रचंड गर्दी ही ठिकठिकाणी झालेली आहे.